नमस्कार. कीर्तनकार चारुदत्त आफळे आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आहे. कीर्तन संध्या या माध्यमातून आपण गेली बारा चौदा वर्ष रोज दरवर्षी नवीन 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 विषय त्या ठिकाणी मांडायचा प्रयत्न करतो. तेव्हा यावर्षी आपण महाभारत हा विषय घेतला आहे आणि महाभारताचे साधारणतः अठरा पर्व आहे, तर यातले एक चार पर्व या भागामध्ये संपवायचे आणि पुढच्या भागामध्ये पुढची चौदा पर्व. अर्थात कारण पुढच्या चौदा पर्वांचा विस्तार खूप छोटा छोटा आहे, त्यामुळे ती होऊन जाऊ शकतात, ती नंतर करावी असं आहे. पण व्यासांचं महाभारत याबद्दलचं लोकांमध्ये कुतूहल इतकं आहे की दरवर्षी कीर्तनाला शेवटच्या दिवशी जी गर्दी सापडते ती यावेळेला पहिल्या दिवशी सापडलेली आहे आणि कशी गर्दी पुढे वाढत जाईल कल्पना नाही. पण लोकांना खूप चांगले प्रश्न आहेत आणि व्यासांनी मानवी मनाचं म्हणजे जे उत्तम चित्रीकरण त्याच्यामध्ये केलं आहे, खरं तर त्यांच्या घरातल्याच लोकांचा तो इतिहास आहे आणि ह्या सगळ्या चित्रीकरणातून त्याने आपल्याला एक संदेश दिला आहे. असं असं वागणार असेल त्याचं भविष्य असं असणार आहे, असं वागणार आहे, तुला काय पाहिजे तू ठरव. तिनं पुण्य पर उपकार पापदे परपीडा अशा संतांच्या माध्यमातून सुद्धा महाभारताच्या अनेक कथा आपल्या सगळ्यांपर्यंत पोचल्या आहेत. तेव्हा आजच्या भागामध्ये साधारणतः धृतराष्ट्र, पंडू, विदुर यांचा जन्म, त्याच्या आधी झालेली साधारणतः भीष्म प्रतिज्ञा आणि याच्यानंतर अनेक दैवतांच्या मंत्रांपासून पांडवांची झालेली उत्पत्ती आणि आता इथपर्यंत आज येऊन आपलं कीर्तन थांबलंय. उद्या ह्या सगळ्या कौरव पांडवांचं शिक्षण कशा तऱ्हेनं झालं आणि मग त्या शिक्षणामध्ये काही अजून फ्लॅशबॅक आहेत का या दृष्टीनं, किंवा काही मनामधल्या संभ्रम आहेत का, त्याची उत्तरं देण्याच्यासाठी उद्या बरोबर सहा वाजता महाभारताच्या कथेचा पुढचा भाग सुरू होईल.